गणेशोत्सवासाठी खुशखबर. किड्स, जेंट्स, लेडीजसह घरातील प्रत्येकासाठी दी ब्रँड स्टोअर. ब्रँडेड कपडे उत्तम गुणवत्ता आणि परवडणाऱ्या दरात. Readymade shirts, pants, T shirts, Nike, Reebok, Puma, Zara या कंपन्यांचे ओरिजिनल ट्रॅक पॅन्ट, लॉंगर आणि शॉर्टर शेकडो व्हरायटीमध्ये उपलब्ध. जॉकी, US polo या ब्रँडचे original under garments. Kids gents वेअरमध्ये बाबा suit, jeans pant, T shirt, shirts, kurti, coat, shorter, longer, track pant, night suit, co-ord set. Kids ladies वेअरमध्ये frock, midi, sharara, shirts, skirt, jeans, T shirts, shirts, night suit, co-ord set. Ladies वेअरमध्ये sharara, midis, jeans top, short top, T shirts, salwar kurta, dress material, dress suit आणि अंडरगार्मेंट्स. इंडो वेस्टर्न कपड्यांमध्ये शेकडो व्हरायटी. मोची, बाटा, Reebok, HRX, Woodland, red chief, red tape आदी चप्पल आणि शूजची मनपसंत व्हरायटी. लेडीजसाठी कुंदन आणि डायमंडच्या नेकलेस ज्वेलरीच्या शेकडो व्हरायटीज. लेन्सकार्ट कंपनीचे जेंट्स गॉगल किफायतशीर किमतीत उपलब्ध. दी ब्रँड स्टोअर, तेलीआळी, कला फोटो स्टुडिओ समोर, कणकवली. मोबाईल 8766879146 आणि 9309369372. आपल्या मनपसंत खरेदीसाठी आजच भेट द्या.
कोकणात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. गणेशोत्सवानिमित्त उबाठा शिवसेना युवा सेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक यांच्यामार्फत श्री गणेश प्रसादाच्या साहित्याचे घरोघरी जाऊन वाटप करण्यात आले. भक्तिभावाने आणि आपुलकीने कणकवली, देवगड आणि वैभववाडी या तालुक्यातील घरांमध्ये ही प्रेमाची भेट पोचवली गेली. प्रत्येक गावागावामध्ये या प्रसादाचे वाटप करण्यात आले. या माध्यमातून प्रत्येक घरातील श्री गणेशाकडे उबाठा शिवसेना युवा सेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक यांनी सेवा अर्पण केली आहे. ही प्रेमाची भेट कणकवली, देवगड आणि वैभववाडी तालुक्यातील प्रत्येक घराघरात पोचवण्यासाठी प्रत्येक गावातील शिवसैनिक भक्तिभावाने मेहनत घेत आहेत. रात्र रात्र जागून शिवसैनिक हे प्रसादाचे साहित्य पिशव्यांमध्ये पॅक करून उत्साहाने घराघरात पोचवीत आहेत. या निमित्ताने 50,000 घरांमध्ये प्रसादाच्या साहित्याचे वाटप करण्यात आले. कणकवली, देवगड आणि वैभववाडीचे नागरिक आनंदाने ही भेट स्वीकारत आहेत.